यवतमाळच्या आर्णी येथील दाभडी येथे आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात शेतकरींच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा काढण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांसह शेतकरींनी मोठ्या संख्येने या पदयात्रेत सहभाग घेतला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकी पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आर्णीच्या दाभडी येथे चाय पे चर्चा वर सभा घेतली होती. शेतकरी धोरणावर नरेंद्र मोदी यांनी शेतकरींना मोठमोठे आश्वासन दिले होते, मात्र त्याची पूर्तता झालीच नसून आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शेतकरींच्या विविध मागण्यांसाठी आर्णीच्या दाभडी येथून संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेला सुरुवात केली आहे.
शेतकरी हवालदिल आहे, त्याच्या जीवन मरणाची लढाई सुरू आहे. शेतमालाला भाव नसणे, खतांच्या, बियाण्यांच्या, कीटकनाशकांच्या किमती वाढणे, यासोबतच कर्ज ही पण एक फार मोठी समस्या शेतकऱ्यांच्या समोर आज भस्मासुरासारखी उभी आहे. आणि या सगळ्या समस्यांना वाचा फोडणे हा आमचा आजचा या पदयात्रेच्या मागचा शुद्ध हेतू आहे. आणि हा हेतू आम्ही आक्रमक स्वरूपामध्ये हा सरकारचं लक्ष या सगळ्या मागण्यांकडे आकर्षित करण्याच्या अनुषंगानं आज ही पदयात्रा आम्ही काढत आहोत. या पदयात्रेचं या ठिकाणून आरंभ करण्याचं कारण काय, तर मार्च दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी नावाचा एक माणूस या ठिकाणी ते आले आणि अबकी बार मोदी सरकारच्या घोषणा दिल्या गेल्या आणि ते सांगत असतानाच शेतकऱ्याच्या शेतमालाच्या संदर्भामध्ये त्यांनी वचन या देशाच्या शेतकऱ्यांना दिलं होतं की लागत मूल्याच्या दीडपट हा हमीभाव दिला जाईल, स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारशी लागू केल्या जातील आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे ती केल्या जाईल. आता बारा वर्षाचा एक तप या सगळ्या घोषणेला लोटत चाललेला आहे. मात्र पंतप्रधान झालेल्या माणसाला त्यांनी दिलेल्या वचनाची कुठेही त्यांना स्मरण नाही आणि ते स्मरण करून देण्याच्या अनुषंगानं क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न विचारत असताना शेतकऱ्याच्या सन्मानावर आता गदा जी आलेली आहे त्या अनुषंगानं ही पदयात्रा आम्ही या ठिकाणून आज सुरू करत आहोत. आणि ही पदयात्रा आज या ठिकाणी जरी सुरू झाली असली तरी हा शेतकऱ्यांच्या विरोधातला लढा जो आहे हा आम्ही लढत राहणार आहे. त्याचं कारणही असं आहे की नुकत्याच एम एस पीचे आठ दिवसापूर्वी नवीन एम एस पी जाहीर झाली आणि या निमित्ताने शेतकऱ्याला वाटाण्याच्या अक्षदा लावण्याचं काम हे नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. त्यांच्या पूर्ण अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एम एस पी केवळ पंचेचाळीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. मात्र दुसरीकडे जर आपण मनमोहन सिंग साहेबांशी जर त्याची तुलना केली तर मनमोहन सिंग साहेबांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकूण एकशे तीस टक्के एम एस पीमध्ये भरगच्च अशा स्वरूपाची वाढ करण्यात आली होती. आणि सोबतच ज्या सवलती शेतकऱ्यांना दिल्या जात होत्या त्या सवलतींमध्ये खतावर सबसिडी होती, डिझेलचा भाव हा अठ्ठेचाळीस रुपये होता आणि कीटकनाशकांवर सबसिडी होती. विजेच्या संदर्भात, पाण्याच्या संदर्भात देखील सहानुभूतीचं आणि सबसिडीचं धोरण हे मनमोहन सिंग साहेबांनी स्वीकारलं होतं. आज आपण पंचेचाळीस टक्के वाढकडे जर बघितलं तर नरेंद्र मोदी नुसती पंचेचाळीस वाढ एकीकडे देत आहेत, मात्र बाजार त्यांनी त्यांच्या उद्योगपती मित्रांच्या मदतीकरता हा बाजारभाव पाडलेला आहे. तर दुसरीकडे अठरा टक्क्याची जी एस टी लावलेली आहे. डिझेल जे होतं अठ्ठेचाळीस रुपयावरून शंभरच्या वर गेलेलं आहे. खत जे आहेत हे तीनशे रुपयाची बॅग आता दोन दोन हजारापर्यंत चाललेली आहे. म्हणजे ही जी लूट आहे ही लूट केवळ शेतकऱ्यांना कुठेतरी देशोधडीला लावण्याचा हा याचा मागचं एक कारण असू शकतं. त्यामुळे ते जे बोलले होते आणि जी नैसर्गिक इन्फ्लेशनची जी वाढ आहे ती शेतमालामध्ये जी झालेली दिसून येत नाही, त्या अनुषंगानं आम्ही ही अत्यंत आक्रमक स्वरूपाची एक शेतकऱ्यांच्या मागणीची भूमिका ही स्वीकारलेली आहे. बडे मियाँ तो बडे मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह. नरेंद्र मोदी तर नरेंद्र मोदी, मात्र देवेंद्र फडणवीस जे आहेत हे शेतकऱ्याचे कुठेतरी त्याच्या जीवावर उठलेलं आहे असं म्हटल्यास चुकीचं नाही ठरणार. नुकताच वादळी पाऊस, अवकाळी पाऊस हा महाराष्ट्रामध्ये येऊन गेला, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. गारपिटीचे पैसे नाही, पीक विम्याचे पैसे नाही, ही एकंदरीत असणारी परिस्थिती आहे. आणि या पार्श्वभूमीवर आम्ही एकरी वीस हजार रुपये आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये ताबडतोबीनं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करा अशा प्रकारची आमची मागणी आहे. तर कृषी मंत्री म्हणतात की ढेकळाचा पैसे द्यायचे का, ढेकळाचा सर्वे करायचा का? बेताल वक्तव्य करणारे मंत्री जे आहेत आणि सरकार जे आहेत हे शेतकऱ्यांच्या जखमेवर कुठेतरी मीठ चोळत आहे. त्यामुळे थेट कर्जमाफी आम्हाला जी आहे ती द्यावी, शेतमालाचे भाव जे आहेत ते वाढ वाढवण्याच्या अनुषंगानं धोरणं ही ठरावे. कालच मुंबईच्या ए पी एम सीमध्ये एकशे ऐंशी मोठे मोठे जे ट्रेलर आहेत हे तूर घेऊन येताना पकडल्या गेली. ही कुठून तूर आली, ही कोणाची तूर आहे? आणि शेतकऱ्याचा भाव पाडण्याकरता, माला शेतमालाचा भाव पाडण्याकरता जर विदेशातून आयात होत असेल तर या नरेंद्र मोदींना आता आम्ही राजकीय आरोपामध्ये त्यांना फेकू म्हणत होतो, मात्र एकंदरीत हा सगळा घटनाक्रम आपण जर बघितला आणि बाबळीच्या सभेकडे आपण जर मागे वळून पाहिलं तर देशाचा मुख्यमंत्री हा खोटारडा आहे आणि ते खोटं बोलतात हे यातून सिद्ध होतं. अशा खोटारड्या माणसाला आमची ही मागणी आहे की अरे जरा एकदा डोळे उघडून बघा, अडाणी अंबानीच्या हिताचे आपण शेकडो निर्णय घेता, शेतकऱ्यांच्या निर्णयाची आता आवश्यकता आहे. आज रोजी आत्महत्या वाढत चाललेल्या आहे. हीच जर परिस्थिती राहिली तर एक वर्षानंतर शेतकऱ्याची अवस्था जी आहे, आत्महत्येचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आपल्याला दिसेल. त्यामुळे एकंदरीत या सर्व समस्यांच्या अनुषंगानं आज आम्ही महाराष्ट्रातल्या आंदोलनाची सुरुवात यवतमाळ जिल्ह्यामध्ये करत आहोत.
काँग्रेस.